झारखंडमधल्या चक्रधरपूरजवळ हावडा मुंबई एक्स्प्रेसचे डबे रुळावरून घसरून झालेल्या अपघातात दोन जणांचा मृत्यू झाला आहे. पहाटे पावणे चारच्या सुमाराला हा अपघात झाला. आतापर्यंत किरकोळ जखमींवर उपचार करण्यात आले असून एकावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ऐंशी टक्के प्रवाशांना जवळच्या स्थानकांवर आणण्यात आलं असून पुढच्या प्रवासासाठी विशेष गाडीनं प्रवासाचा पर्याय त्यांना उपलब्ध करून देण्याचं काम सुरू असल्याची माहिती मध्य रेल्वेचे मुंबईतले मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील नीला यांनी दिली आहे. अपघातग्रस्त रेल्वे गाडीच्या मार्गावरील सर्व स्थानकांवर हेल्पलाईन क्रमांक सुरू करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानुसार मध्य रेल्वेनं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकावर शून्य दोन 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 सहा नऊ चार शून्य चार शून्य, दादर स्थानकावर नऊ एक तीन सहा चार पाच दोन तीन आठ सात, कल्याण स्थानकानं आठ तीन पाच सहा आठ चार आठ शून्य सात आठ तर ठाणे स्थानकावर नऊ तीन दोन एक तीन तीन सहा सात चार सात हा हेल्पलाईन क्रमांक जारी करण्यात आला आहे. या अपघातामुळे आज पाच गाड्या रद्द करण्यात आल्या असून यात शालिमार लोकमान्य टिळक टर्मिनस एक्सप्रेसचा समावेश आहे.